नमस्कार. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. अत्यंत अभिमानाने बोललं जाणारं, लिहिलं जाणारं, लहानपणापासून आपण ऐकलेलं वाक्य. नुकतंच UPSC 2023चा अंतिम निकाल जाहीर झाला आहे. तर त्या परिप्रेक्ष्यामध्ये हे दिल्लीचे तख्त राखतोय का महाराष्ट्र असं विचारावंसं वाटतं. आपण नेहमी म्हणतो मराठी पाऊल पडते पुढे. पुन्हा एकदा निकालाच्या परिप्रेक्ष्यामध्ये खरंच ते पाऊल पुढे पडतंय का याचा विचार करावा लागेल, कारण पहिल्या 100मध्ये या निकालात महाराष्ट्रातील केवळ 5 ते 6 मुलं आहेत. आधी जे आपण कारणं द्यायचो, संसाधनं कमी पडतायत, तशी इकोसिस्टीम महाराष्ट्रामध्ये नाही आहे, ही कारणं आता देता येणार नाहीत, कारण महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षेचं ते वातावरण, इकोसिस्टीम डेव्हलप तर झालेली आहे, त्यासोबत बरोबर संसाधने पण डेव्हलप झालेली आहेत. जे आपलं एक स्वप्नच राहिलेलं आहे अजूनपर्यंत की महाराष्ट्रातील एखादा विद्यार्थी देशामध्ये UPSCमध्ये पहिला यावा, ते सुद्धा अजूनही स्वप्नच राहिलेलं आहे. अजूनही महाराष्ट्रातील एकही विद्यार्थी UPSCत पहिला आला आहे असं झालेलं नाही आहे. किंवा म्हणजे ह्याचा साधा अर्थ काय, तुम्ही म्हणाल की काय ते टॉप रँकचं घेऊन बसलेलं आहात किंवा काय. टॉप रँकमध्ये कमी येणं म्हणजे काय, तर तुम्ही त्या UPSCच्या टॉप पदांपर्यंत कमी जाणं. साधारणतः 700, 720 याच्या आसपास मुलं दिसत आहेत, मराठी मुलं दिसत आहेत. तर त्या परिप्रेक्ष्यात आपण टेलिग्रामवरती पण मुलांना, टेलिग्राम चॅनलवरती मुलांना प्रश्न विचारला होता की तुमचं असेसमेंट काय आहे याच्यावरती, कारण जोपर्यंत मी याच्यावरती विचार करणार नाही की महाराष्ट्रातील मुलं का तिथपर्यंत पोहोचत नाही आहेत, पहिल्या 10, 15, 20मध्ये आपण का येत नाही, पहिल्या 100त आपण का येत नाही आहे, तर त्याचं असेसमेंट केल्याशिवाय मला तिथपर्यंत जाण्यासाठी काय करावं लागेल हे समजणार नाही. तर त्यामध्ये मुलांनी खूप चांगल्या प्रकारे असेसमेंट केले, तर त्या प्रश्नाच्यावर मुलांनी दिलेली उत्तरं पण बघण्यासारखी आहेत. त्यामुळे आज काही आपण प्रमुख कारणांचा विचार करूया की ज्याच्यामुळे त्या टॉप रँकमध्ये महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी दिसतंय. पहिलं प्रधान कारण मला महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे विद्यार्थी ज्याला अभ्यास म्हणतायत तो अभ्यास आणि परीक्षेला अपेक्षित अभ्यास याच्यामध्ये तफावत दिसते. म्हणजे मी प्रत्येक वेळेला लेक्चरमध्ये म्हणत असतो की जे तुम्हाला ॲक्च्युअल एक्झाम हॉलमध्ये करायचं आहे, पूर्वपरीक्षेच्या 2 तासामध्ये, मुख्य परीक्षेच्या 3 तासामध्ये, त्याला तुमच्या प्रिपरेशनचा इंटिग्रेटेड पार्ट बनवा. आता 1750 मार्काची माझी मेन्स आहे आणि त्याच्यावरच माझं इव्हॅल्युएशन होणार आहे त्या रँकसाठी, तर त्यासाठी करावं लागणारं आन्सर रायटिंग प्राधान्याने मुलं करताना दिसत नाहीत. मी असं म्हणेन की कल्चर ऑफ आन्सर रायटिंग थोडंसं मिसिंग दिसतंय आपल्या, खास करून पुण्यामधील लायब्ररीमध्ये तुम्ही जा तर मुलं आन्सर रायटिंग करतायत, डेडिकेटेडली काही टास्क ठरवलेत आणि उत्तर लेखनाचा सराव करतायत. जितक्या लेवलची UPSCला अपेक्षित आहे त्या लेवलचं आन्सर रायटिंग होताना दिसत नाहीये. टॉपर्सच्या आन्सर कॉपीचं अनालिसिस करणं, त्याच्यातून काही इन्साईट घेणं, आणि आपण म्हणू ना की ह्या आन्सर रायटिंगमध्ये काय आहे बघा की तुमच्या एक्झामिनरला तुम्ही पर्सनली माहीत नाही. एथिक्समध्ये मी खूप प्रामाणिक आहे, तुमच्या आन्सरमधून ते कन्वे नाही झालं तर त्याचे मार्क्स नाही मिळणार आहेत. सो आन्सर रायटिंगचं स्किल इतकं शार्प झालं पाहिजे की तुमच्या एक्झामिनरला तुम्हाला ते इम्प्रेस करायचं आहे. मी दुसरा मुद्दा असा म्हणेन की आन्सर रायटिंगचं स्किल इन्हान्स नसल्यामुळे किंवा आन्सर रायटिंग तितकं डेडिकेटेडली करत नसल्यामुळे महाराष्ट्रीयन विद्यार्थी थोडंसं मार्केटिंगमध्ये पण कमी पडतात. म्हणजे कंटेंट नाही आहे का? आहे. म्हणजे आत्ता काही ह्या वर्षीचा निकाल लागल्यानंतर जे मेन्स दिलेले विद्यार्थी होते त्यांच्या मार्कशीट बघितल्यानंतर, त्यांच्याशी बोलल्यानंतर एक दिसलं की कंटेंट लॅकिंग आहे असं नाही, उलट कंटेंट खूप चांगलं आहे त्यांच्याकडे. पण मेजर इश्यू दिसतोय की आन्सर रायटिंगमधून, माझ्या आन्सर कॉपीमधून जे मार्केटिंग करायचं आहे ते करताना आपण कुठेतरी कमी पडतोय. ओरडून ओरडून माझ्या आन्सर कॉपी सांगितल्या पाहिजेत की बाबा एक्झामिनर, मी खूप मेहनत घेतली आहे, मला ह्या सर्व्हिसेसमध्ये घ्या. हे कधी सांगता येईल? तुमच्या आन्सर रायटिंग स्किल तशी झालेली असेल तर. त्याच्यामुळे आन्सर रायटिंगचं कल्चर आपल्याला डेव्हलप करावं लागेल, क्लासेसमध्ये आपल्याला लिहावं लागेल, आपण जिथे अभ्यास करतोय तिथे लिहावं लागेल, त्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतील. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कुठेतरी जे मुलं आन्सर रायटिंग करतायत, मेन्सच्या आन्सर कॉपी लिहित आहेत, त्याच्या फीडबॅकमध्ये सुद्धा आपण कमी पडतोय. आता हे कोचिंग इन्स्टिट्यूटच्या स्तरावर सुद्धा आणि विद्यार्थ्यांच्या स्तरावर सुद्धा, दोन्ही स्तरावर मला हे म्हणायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या स्तरावरती काय, तर आन्सर रायटिंग केल्यानंतर विद्यार्थी फक्त त्यावर क्वांटिटेटिव्हली बघताना दिसतात, मार्क्स किती आले याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन, आणि जे शिक्षक चांगले मार्क देत आहेत ते माझ्यासाठी पॉप्युलर शिक्षक होत आहेत. क्वालिटेटिव्हली बघणं म्हणजे काय, तर माझं ॲप्रोप्रिएट इंट्रोडक्शन होतं का, ॲप्रोप्रिएट मी स्ट्रक्चर आन्सरला केलं होतं का. म्हणजे एक IAS officer आहेत, त्यांना मी विचारलं होतं की ब्युरोक्रसीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मेन्सची डिमांड काय वाटते, की ह्या GS मेन्सची UPSC कडून डिमांड काय ब्युरोक्रसीमध्ये गेल्यानंतरच्या पर्स्पेक्टिव्हनी. तर ते म्हणत होते writing structurally sound answer, structurally sound answer लिहिणं, कारण ब्युरोक्रसी एका स्ट्रक्चरमध्ये काम करते, ते महत्त्वाचं आहे. तर तुमचं कंटेंट आहे, तुम्ही हॅपझार्डली कसंही स्प्रिंकल केलेलं आहे तर त्याला काही महत्त्व नाही. दुसरं, एक्झामिनरच्या पर्स्पेक्टिव्हने किंवा जे आन्सर कॉपी चेक करतायत त्यांच्या पर्स्पेक्टिव्हने काय होतंय ते सुद्धा ह्या कंटेंटला महत्त्व देत आहेत, किंवा ओव्हरऑल असेसमेंट करताना ऑर्गनायझेशन कसं असायला पाहिजे होतं, त्यात प्रेझेंटेशन कसं असायला पाहिजे होतं, ॲप्रोप्रिएटनेस काय होता त्या इंट्रो कन्क्लुजनचा किंवा ओव्हरऑल आन्सरचा, याच्याबद्दल फारसं बोललं जात नाही. म्हणजे एक उदाहरणच द्यायचं झालं तर माझ्याकडे एक निबंध आला होता, किंवा मला बरेच विद्यार्थी किंवा एक फीडबॅक आला होता की एसेमध्ये तू जरा कमी मार्क देतोय, थोडेसे डिले हाताने दे, मुलं डिमोटिवेट होतात. तर त्या कंटेक्स्टमध्ये हे एक उदाहरण मग तुम्हाला सांगायचं आहे. एक एसे माझ्याकडे आला होता, तो आधीच एका व्यक्तीने चेक केला होता, एका क्लासमधून चेक झालेला होता, मला त्याची एक दुसरी कॉपी मिळालेली होती. त्या मुलाला एसेचा टॉपिक बिलकुल कळलेला नव्हता. तुम्ही या वर्षीच्या काही मुलांचे एसेचे मार्क बघा, UPSC खूप रुथलेस आहे मार्किंगमध्ये.
त्या मुलाला मी 10 मार्क 125 पैकी दिले. त्याच्यानंतर मी ज्यावेळेला बघितलं की किंवा विचारलं तेव्हा लक्षात आलं की त्याच एसेला दुसऱ्या क्लासनी 60 मार्क दिले होते. 60 मार्क म्हणजे दोन एसेचे मला 120 मार्क एका एसेच्या पेपरमध्ये होतात, जे मिळवण्यासाठी खूप एफर्ट लागतात मित्रांनो. ते जर मार्क तुम्ही सहज तुम्ही ॲज अ टीचर देत असाल आणि विद्यार्थ्यांना मध्ये तुम्ही पॉप्युलर शिक्षक बनण्याची तुमची स्पर्धा असेल तर तुम्ही स्वतःशी किती प्रामाणिक आहात आणि विद्यार्थ्यांचं किती नुकसान करताय याचा विचार केला पाहिजे. दुसरं, विद्यार्थ्यांनी पण एक लक्षात घेतलं पाहिजे की जो आपल्याला ॲक्च्युली ट्रू फीडबॅक देईल, एकदम क्रिटिकल फीडबॅक देईल, अशाकडून पेपर आपले चेक केले पाहिजेत. मग ते काईट रनरचं वाक्य खूप मला आवडतं, better to get hurt by the lie, better to get hurt by the truth than, म्हणजे काय की बेसिकली जे खरं आहे ते ऐकून वाईट वाटू द्या, म्हणजे UPSCचे मार्कशीट आल्यानंतर जे वाईट वाटेल त्या तुलनेमध्ये ते वाईट वाटणं खूप कमी असणार आहे. खोटं असं काहीतरी तुम्हाला फीडबॅक आला तर ते जे बरं वाटतं ते लाँग टर्म नाही आहे. मला माझ्यामध्ये काय करायचं आहे, कंटिन्युअस प्रोग्रेस करायची आहे. सो आन्सर रायटिंगच्या पर्स्पेक्टिव्हने आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रक्चरली काम करावं लागेल हे निश्चित आहे. त्याशिवाय ही एक्झाममध्ये आपल्याला जी अपेक्षित आहे टॉप रँक, म्हणजे तुम्ही टॉपर्सचे आन्सर बघा आणि ते कशाच्या ओरिएंटेड बघा, स्ट्रक्चर कसं आहे या ओरिएंटेड जास्त बघायला पाहिजे. अर्थात त्याच्यावरती आपण सेपरेटली Maitreya वेगवेगळ्या प्लॅटफॉर्ममध्ये बोलतच राहू की आन्सर रायटिंग कसं करायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं, हे एकदा झाल्यानंतर आन्सर रायटिंगच्या कंटेक्स्टमध्ये स्टुडंटच्या पर्स्पेक्टिव्हनी आणि एक्झामिनर जे चेक करतायत त्यांच्या पर्स्पेक्टिव्हनी, नंतरचं एक महत्त्वाचं कारण मला असं वाटतं, महाराष्ट्रामध्ये रनिंग बिहाइंड प्रिलिम्स ही एक कुठेतरी मेंटॅलिटी डेव्हलप झाली आहे. म्हणजे आता 16 जूनला यावर्षीची प्रिलिम होणार आहे, त्यातली मुलं काय करतात आता ह्या 16 जूनमध्ये, आता मी मुलांना बघतोय तर खूप जास्त अभ्यास करतायत, इंटेन्सिटी वाढलेली आहे, डेडिकेटेडली अभ्यास करतात. सो एक डायरेक्शन मिळालेली असते आणि एक थॉट आलेला असतो ना की अरे हां, अशा वेनी जायला पाहिजे होतं वर्षभर. 16 जूनला मार्क कमी आले, मी प्रिलिमच्या त्या रेसमधून आउट झालो, तर मुलांचं कुठंतरी ती जी इंटेन्सिटी असते ती कमी होते, मी दुसऱ्या कुठल्या तरी प्रिलिमच्या मागे पळतो किंवा UPSCची प्रिलिम आल्यानंतरच पुन्हा ॲक्टिव्ह होतो. लक्षात घ्या, हे जे UPSCचं सायकल आहे ते कंप्लीट सायकल केल्याशिवाय ही एक्झाम तुम्हाला आतमध्ये घेणार नाही. यासाठी मी एक्झाम्पल देतो तुम्हाला दोन व्यक्तींचे. एक रवी कुमार सिहाग नावाचा टॉपर आहे बघा, हिंदी मीडियममध्ये त्यांनी कंटिन्युअसली 3 वेळा टॉप केलं होतं. म्हणजे एकदा त्याला 335 रँक आली होती, नंतर 330 रँक आली होती. लगातार 2 वर्ष ज्यावेळेला त्यांनी परीक्षा पास झाली होती त्यावेळेला तो 335 330 वरती स्टक होता. त्याच्या पुढच्या वर्षी तो UPSCच्या प्रिलिममध्ये फेल झाला आणि त्याला एक वर्ष मिळालं माझ्या मेन्सच्या सगळ्या प्रोसेसवरती काम करण्यासाठी आणि तो 18वा रँक आला. किंवा अनुदिक दुरीशेट्टीचं मला एक्झाम्पल सांगायचं आहे. एक्झामसाठी जे जे गरजेचं आहे आन्सर रायटिंगच्या लेवलला, कंटेंटच्या लेवलला, तो जो लॅक्युना होता तो त्यांनी भरून काढला आणि पहिला आलेला आहे. तर त्याची एक जर्नी निश्चितपणे नीट अभ्यासली पाहिजे की त्यांनी ॲक्च्युली काय केलं जे वर्क झालं पहिलं येण्यासाठीचं. सो जर तुम्ही फक्त प्रिलिमच्या मागे पळताय तर मेजर जो कंपोनंट आहे आणि परीक्षेची ॲक्च्युअल डिमांड तुम्हाला समजायला फक्त प्रिलिमच्या मागे जाऊन होणार नाही. आपल्याला मेन्स ज्यांना चांगली समजली त्यांना प्रिलिम पण होणार आहे आणि मेन्समध्ये पण चांगले मार्क येणार. रनिंग बिहाइंड प्रिलिम हे थोडंसं कल्चर बंद केलं पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा आस्पेक्ट वाटतो, जे मी म्हटलं की महाराष्ट्रातली काही मुलं ज्यांची मार्कशीट मी बघितली तर एसेमध्ये खूप मार्क आले, कमी आलेले आहेत आणि ओव्हरऑल जे आपण म्हणू की टॉप रँकसाठी अपेक्षित असलेले मार्क येत नाहीत. त्याला दोन कारण आहेत. कमांड ओव्हर लँग्वेज. मुलांच्या जेव्हा मी आन्सर रायटिंग बोलतो त्याच कंटेक्स्टला त्याच गोष्टीला पूरक असलेलं वाक्य आहे. मुलांचा लँग्वेजवरचा कंट्रोल किंवा कमांड थोडासा कमी दिसतोय, त्यामुळे कंटेंट असून सुद्धा आपण कुठेतरी मागे पडतोय. आता लँग्वेजवरचा कमांड त्यासाठी बरेच रिझन आहेत बघा, की तशा प्रकारचं रायटिंग स्किल शाळेमधून न आलेलं असणं किंवा जस्ट मी इंग्लिश केलेलं आहे पण तितकं sound sentence formation, spontaneous writing न जमणं. आणि त्यात आपलं कसं झालेलं आहे महाराष्ट्रातल्या लोकांचं त्रिभाषा सूत्र. माझी मराठी पण चांगली नाही, माझी हिंदी तर बोंबच आहे आणि इंग्रजी पण ॲव्हरेज आहे. तर ते त्रिभाषा सूत्रांच्या ह्याच्यामध्ये कुठलंच काही चांगलं नाही आणि मी मोडतोड करून काहीतरी लिहितोय असं झालं. सो माझं जे आत्ता प्रिपरेशन करतायत त्यांना एक स्पष्ट सांगणं आहे, बघा भारतात राहतो आपण, तुमच्या लँग्वेजवरती तुम्हाला जज केलं जातं. कुठेही असा तुमची भाषिक कौशल्य काय आहे, तुमची भाषेवरती कमांड काय आहे हे तुम्हाला भारतात जज केलं जातं. जर एक्झामिनरला माझ्याबद्दल काही माहिती नाही तो सुद्धा माझ्या भाषेवरती मला जज करणार आहे. खास करून एसे, इथिक्स, ऑप्शनल अशा पेपरमध्ये ती भाषा आणखी रिफ्लेक्ट होते. तर तुमच्या प्रिपरेशनमध्ये लँग्वेजवरती कमांड येण्यासाठी आणि त्या लिंग्विस्टिक स्किल हार्नेस होण्यासाठी काम करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे UPSC आणि MPSCचा वेगळा पॅटर्न. मी जे म्हटलं की रनिंग बिहाइंड प्रिलिम ही मुलं का करतायत त्याचं एक प्रधान कारण आहे MPSCचा असलेला वेगळा पॅटर्न. तर महाराष्ट्राची टॉप रँक येण्यासाठी किंवा टॉप रँकमध्ये प्रतिनिधी वाढवण्यासाठी तो MPSC UPSCचा सिलेबस थोडासा समकक्ष समांतर येणं गरजेचं आहे. आपण प्रयत्न केला होता किंवा आता म्हटलं जातं की 2025ला तसं होणार आहे, तर ती एक स्वागतार्ह बाब आहे जर आपल्याला आपलं केंद्रातलं प्रतिनिधित्व वाढवायचं असेल. कारण काय होतंय, महाराष्ट्रातील मुलांची खूप मोठी एनर्जी वेगळ्या वेगवेगळ्या पॅटर्नला जुळवून घेण्यासाठी होते. म्हणजे मी जर MPSC करतोय, UPSC करतोय तर दोन्हीचा एकत्र विचार मला करता येत नाही आणि त्याच्यामुळे पण ते रनिंग बिहाइंड प्रिलिम हे थोडंसं कल्चर डेव्हलप झालेलं आहे.
त्याच्यानंतर एक प्रधान कारण आहे, ते बऱ्याच लोकांना अप्लाय होतं, ते म्हणजे ऑप्शनल is UPSC अशी मेंटॅलिटी. बऱ्याच लोकांना काय वाटतं की UPSC म्हणजे काय, तर ऑप्शनल करणं. तर मित्रांनो, 1750 मार्क आहेत, ते सगळे सगळे आपल्याला महत्त्वाचे आहेत, फक्त ऑप्शनल नाही. अर्थात असं पण नाही की ऑप्शनल करतायत त्यामुळे त्या ऑप्शनलमध्ये तसे मार्क दिसतात. त्याला एक महत्त्वाचं रिझन आहे, जीही मी म्हणतोय की इकोसिस्टीम डेव्हलप झाली आहे महाराष्ट्रामध्ये, पण त्या इकोसिस्टीमनी, त्या बाजारपेठेंनी ऑप्शनलचं खूप मोठ्या प्रमाणात सिम्प्लिफिकेशन केलेलं आहे. आणि दुसरं टोक म्हणजे दोन गोष्टी ऑप्शनलमध्ये दिसत आहेत. एक, ऑप्शनलचं खूप मोठ्या प्रमाणात सिम्प्लिफिकेशन करणं, हे एवढं केलं ना की ऑप्शनलमध्ये मार्क येतात. म्हणून ते अँथ्रोमध्ये जी लोकं वाढलेली आहेत की अँथ्रो ऑप्शनल घेणारी, ते ह्या सिम्प्लिफिकेशनचा परिणाम आहे. आणि दुसरं, ओव्हर कॉम्प्लेक्सिटीकडे जाणं, की ऑप्शनल म्हटलं की हे 50 पुस्तकं वाचायचे आहेत, हे वाचायचे, जो परीक्षा क्लिअर करण्यासाठीचा ऑप्शनलचा पर्स्पेक्टिव्ह पाहिजे तो दिला जात नाहीये किंवा तो विद्यार्थी हे करत नाही. तर ऑप्शनल is UPSC या मेंटॅलिटीतून बाहेर पडा. मी परत परत म्हणतोय की GS ही रँक डिटरमाइन करायला क्रुशल फॅक्टर ठरतोय मागच्या काही वर्षांपासून. त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की ओव्हर सिम्प्लिफिकेशन किंवा ओव्हर कॉम्प्लेक्स होतंय ऑप्शनलच्या बाबतीत, तसंच ओव्हरऑल एक्झाम प्रोसेसचं पण सिम्प्लिफिकेशन आपण करतोय का, सुलभीकरण करतोय का, की हे एवढं इतना किया तो हो जाता है असं म्हणणारी जी लोकं आहेत त्यांच्यापासून थोडंसं सावध राहिलं पाहिजे. ऑल इंडिया लेवल एक्झाम आहे, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, तुमच्यापेक्षा जास्त मेहनत घेणारी. म्हणजे जर असं साधं उत्तर द्यायचं झालं की 100मध्ये आपलं प्रमाण कमी का ठरतंय, तर साधं की दुसरी लोकं जास्त मेहनत घेत आहेत. मेहनत घ्यावी लागणार आहे या प्रक्रियेमध्ये, ती इंटेन्सिटी, तो कमिटमेंट, ते डेडिकेशन दाखवल्याशिवाय ती रँक येणार नाही आहे. मगाशी मी एक म्हटलं की मेन्स आन्सर रायटिंगमध्ये आपल्याला मार्केटिंग करता येत नाही, थोडंसं महाराष्ट्रीयन विद्यार्थी त्याच्यामध्ये कमी पडताना दिसत आहेत आणि हेच मार्केटिंग थोडंसं इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा रिफ्लेक्ट होतंय. म्हणजे असं बघायला गेलं तर महाराष्ट्रातील मुलांना ऑन ॲव्हरेज इंटरव्ह्यूमध्ये थोडेसे कमी मार्क येताना दिसत आहेत. म्हणजे यावर्षी महाराष्ट्रामधले टॉपर असलेल्या विद्यार्थ्याला 176 मार्क जर असतील इंटरव्ह्यूमध्ये, तर ऑल इंडिया टॉपरला 200 मार्क आहेत. तर यासाठी पण थोडंसं काम करावं लागणार आहे कम्युनिकेशन स्किलवरती, आणि ते परत एकदा लँग्वेजमधून येतं. मग जर मला माहिती आहे तर ते कसं बोललं पाहिजे की जेणेकरून समोरच्याला ते ॲप्रिशिएट होईल, याचाही विचार करायला पाहिजे. मुद्दाम ते वेस्ट बेंगालमधल्या कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू बघा, UP बिहारमध्ये ज्यांना तो भाषेचा अडथळा असताना पण कॉन्फिडेंटली बोलणारे इंटरव्ह्यू बघा. नेहा बॅनर्जी म्हणून एक कॅन्डिडेट, तिचा मॉक इंटरव्ह्यू अवेलेबल आहे नेटवरती, तिचा इंटरव्ह्यू बघा. सॉरी हा शब्द ती इंटरव्ह्यूमध्ये बिलकुल वापरत नाही आहे पूर्ण 30 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, 30 मिनिटाच्या इंटरव्ह्यूमध्ये. म्हणजे माझं जर चुकत असेल, मला जर येत नसेल तर त्याच्याबद्दल सॉरी बोलण्यात काय पॉईंट आहे, हे मी एकदा एक व्हिडिओमध्ये पण बोललो होतो.
सो इंटरव्ह्यूच्या कंटेक्स्टमध्ये तो कॉन्फिडन्स, तो मेंटल स्टेट आणि ती कन्व्हिन्सिंग पॉवर या सगळ्यांवरती काम करावं लागेल. आणि त्याच कंटेक्स्टमध्ये परत एकदा मी सांगेन की जे आपल्याला वाटतं की यामध्ये content is equal to expression, तसं नाही आहे मित्रांनो. कंटेंटसोबत आपल्याला एक्सप्रेशनवरती काम करावं लागेल. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही मेन्सचा अभ्यास करताय तर कोणाला तरी कन्व्हिन्स करताना किंवा हेच कोणाला तरी समजावून सांगताना तुम्ही कसे समजावून सांगाल याचा विचार करा. थोडक्यात तुमची इंटरपर्सनल कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह झाले पाहिजेत. ग्रुप स्टडीचा, ग्रुप डिस्कशनचा याच्यामध्ये फायदा होऊ शकतो, त्याचा फायदा घ्या. तोच माझा पुढचा मुद्दा आहे कमी निकाल लागण्याचा, तो म्हणजे आपण इथल्या इकोसिस्टीमचा फायदा करून घेत नाहीये. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलं की इकोसिस्टीम डेव्हलप झाली आहे, पण त्याचा आपण फायदा करून घेतोय का? म्हणजे मी पुण्यात राहतोय आणि एकदम अलिप्तपणे अभ्यास करतोय, तर मग मी इथं पुण्यात येऊन अभ्यास का करतोय? घरी पण अभ्यास झाला असता. इकोसिस्टीमचा फायदा घेणं म्हणजे काय? तुम्ही ना त्या श्रुती शर्माचे GSच्या नोट्स बघा, तिच्या टेलिग्राम चॅनलला जा, तिने 4 लोकांनी मिळून त्या नोट्स GSच्या बनवलेल्या आहेत आणि त्यातले 3 पोस्ट होल्डर आहेत. 4 लोकांनी नोट्स बनवलेत आणि 3 IAS, IPS, IRS असे 3 ऑफिसर आहेत, त्यांनी मिळून ती नोट बनवलेली आहे. तर महाराष्ट्रातली मुलं अशी एकत्र येऊन कोलॅबरेटिव्ह काही एफर्ट घेत आहेत का? म्हणजे मी पुण्यात राहतोय, एकाच लायब्ररीमध्ये आहे, एका क्लासला आहे, असं आन्सर रायटिंगचं डेडिकेटेड काहीतरी करूया, या रोज दुपारी 2 वाजता भेटूया, आन्सर रायटिंग करूया रोज, किंवा आठवड्यातून 2 दिवस डिस्कशन करूया. जर तशा इकोसिस्टमचा तुम्ही फायदा करून घेणार नसेल तर त्या कोलॅबरेटिव्ह अप्रोचचा फायदा होणार नाही. एवढं सगळं एकत्र करण्यापेक्षा एकमेकांस करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ म्हटलेलंच आहे आपल्या संतांनी. तर ते आपण कुठल्या तरी महाराष्ट्रीयन परत मेंटॅलिटी मध्ये येते का की फक्त बाबा मलाच पुढे जायचं आहे, बाकीच्यांना मला मागे टाकायचं आहे. तर एकत्र येऊन हे करणं शक्य आहे का? इकोसिस्टीमचा फायदा करून घेणं शक्य आहे का? याचाही विचार करायला पाहिजे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण मगाशी सुरुवातच व्हिडिओची अशी केली की दिल्लीचेही तख्त राखे तो महाराष्ट्र माझा, पण ती दिल्लीच्या सत्तेची केंद्रीय महत्वाकांक्षा महाराष्ट्र कुठेतरी मागे पडतोय का? ती केंद्रीय सत्तेची महत्वाकांक्षा, सेंट्रल पॉवरची जी ॲस्पिरेशन आहे ती महाराष्ट्रात ओव्हरऑल सगळ्याच लेवलला कमी दिसतीये का? हे साधं उदाहरण द्यायचं झालं तर एखादा राजकारणी समजा महाराष्ट्रातला केंद्रीय मंत्रिमंडळात असेल तर इंटरव्ह्यू जेव्हा महाराष्ट्रातला मुख्यमंत्री निवडायची वेळ येते त्यावेळेला त्यांना विचारलं होतं की तुम्ही येणार का राज्यामध्ये परत? अरे बाबा, तो केंद्रामध्ये आहे, मोठ्या पदावरती आहे, ते पदाचं काही महत्त्व आहे की नाही? केंद्रामध्ये जास्त प्रतिनिधित्व असण्याचं काही महत्त्व आहे की नाही? तर आपलं काय असतं की मला म्हणजे राजकारणाचं काय आहे की केंद्रीय महत्त्वाकांक्षेपेक्षा राज्याच्या राजकारणात, स्थानिक राजकारणात का राहायचं आहे? कारण मला लोकांच्या गराड्यात राहायचं आहे, मला पॉवर म्हणजे ते वाटतं.
सो कुठेतरी महाराष्ट्राची जी केंद्रीय महत्त्वाकांक्षा आहे, म्हणजे ती कशामध्ये दिसते की माझा UPSC MPSCचा सिलेबस सेम नाही आहे. जर आपल्याकडे खरंच ती केंद्रीय महत्त्वाकांक्षा असती, केंद्रीय सत्ताकांक्षा असती, तर आपला सिलेबस सेम असता. आपल्याला कळलं असतं की तो पॅटर्न सेम असण्याचा फायदा काय आहे, तर तो फायदा असा आहे की आपलं केंद्रातलं प्रतिनिधित्व वाढू शकतं. तर हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. पॉवर ॲस्पिरेशन सेंटरची ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर ह्या ओव्हरऑल सगळ्यामध्ये लो कॉन्फिडन्स, फिअर हा फॅक्टरी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांमध्ये दिसतोय. म्हणजे माझ्याकडे लिंग्विस्टिक स्किल आहेत तरीसुद्धा त्या लो कॉन्फिडन्स, इन्फिरिटी कॉम्प्लेक्सनी कुठेतरी मी मागे पडते का, याचा विचार करायला पाहिजे. आता हा लो कॉन्फिडन्स, फिअर कुठल्या फॅक्टरमुळे असू शकतो? मी आत्ता म्हटलं की लिंग्विस्टिक स्किल असून पण लो कॉन्फिडन्स असू शकतो, पण लार्जली समजा माझ्या अभ्यास पद्धतीमध्ये काही दोष असतील तर तो कॉन्फिडन्स लो होऊ शकतो. दुसरं, एक मोठा समूह स्पर्धा परीक्षेत महाराष्ट्रात येतोय जो त्यांच्या शालेय ग्रॅज्युएशन लेवलला आपण म्हणू फार काही स्वतःला प्रूव्ह करू शकला नाही. अर्थात त्यात काही वाईट असं नाही बघा, स्पर्धा परीक्षेत येऊन तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकता, पण माझं ग्रॅज्युएशनही चांगलं झालं नाही, माझं शालेय शिक्षण पण चांगलं झालं नाही, हे कुठेतरी माझ्या डोक्यात असतं आणि त्याचं मी प्रेशर घेतो. दुसरं महत्त्वाचं असं, ह्या इकोसिस्टीमनी किंवा ह्या मार्केटने असं केलेलं आहे की तुम्हाला कॉलेजमध्ये जायची गरज नाही. जे अन्सार शेखनी जे वातावरण तयार केलं की हां आपल्याला काय करायचं आहे, फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, SPमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, गरवारेमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, BA करायचं, कॉलेजमध्ये जायचं नाही आणि स्पर्धा परीक्षा पास व्हायची. मित्रांनो, जे स्पर्धा परीक्षा पास झालेत त्यांच्याकडे म्हणजे आपण म्हणू एक वर्षात झाले, BA करूनच झाले, किंवा आपण म्हणू IITमधून झाले, हे झाले, तर त्यांच्यासोबत त्यांच्या अभ्यासासोबत त्यांची कौशल्य जी मागासपासून मी म्हणतोय, आकलन कौशल्य, लेखन कौशल्य, क्रिटिकल थिंकिंग, विचार करण्याचं कौशल्य, हे कदाचित त्यांच्या एक्झाम प्रोसेसमध्ये, लाईफच्या त्या जर्नीमध्ये आधीच त्यांचे डेव्हलप झालेले असतील आणि ते त्यांनी आणखी हार्नेस केलेले असतील. आता जे कॉलेजमध्ये जाण्याचे फायदे आहेत की मला चांगली लोकं मिळतात, इंटरपर्सनल स्किल वाढते, कॉलेजमध्ये जाण्याचे पण काही फायदे आहेत, तर ते आपण मिस आउट करतोय का? तर ग्रॅज्युएशनला पण थोडंसं सिरियसली घेतलं पाहिजे. त्या ग्रॅज्युएशनच्या वर्षांना पण काही महत्त्व आहे. आणि एकदा लक्षात घ्या, जर समजा माझं ग्रॅज्युएशनमध्ये काही झालेलं नसेल तर ते प्रेशर UPSCमध्ये येतं, अरे काही नाही झालं तर काय करायचं UPSC? तर ते जे आता पण दिसतंय ना की IITमधली लोकं आहेत, IIMमधली लोकं आहेत, ते UPSC clear करतायत. तर IIT आणि IIMचा तसा काही फायदा UPSCमध्ये नाही, पण काय फायदा आहे, त्या कॉन्फिडन्सला कॅरी फॉरवर्ड करतात ते. आपण आयुष्यात IIT clear झालो आहे, IIM clear झालो आहे, तो हा जो कॉन्फिडन्स आहे ना, तो जर माझा अकॅडमिक बॅकग्राऊंड मी वीक ठेवलं तर तो कॉन्फिडन्स लो होऊ शकतो, तो कॉन्फिडन्स मिस आउट होऊ शकतो. त्यामुळे ते अकॅडमिक बॅकग्राऊंड पण थोडंसं सांभाळून अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यानंतर याच अकॅडमिक बॅकग्राऊंडच्या कंटेक्समध्ये मी म्हणतो की जे पास होत आहेत किंवा टॉप रँक मिळत आहेत त्यांचे जर तुम्ही युनिव्हर्सिटी बघितल्यात किंवा दिल्ली युनिव्हर्सिटीची लोकं आहेत, टीना डाबी, रिया डाबी असेल, श्रुती शर्मा आहे, शुभम कुमार आहे, IITमधून होतो, या वर्षीचा टॉपरसुद्धा IITचा बॅकग्राऊंडचा आहे. सो त्या बॅकग्राऊंडचा त्यांना काय फायदा होतोय? मगाशी म्हटल्याप्रमाणे कॉन्फिडन्स किंवा तो कॉन्फिडन्स ते कॅरी फॉरवर्ड करतायत स्पर्धा परीक्षा, हे सोडून काय त्यांच्याकडे येतंय? तर ते मला असं वाटतं की त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये, त्यांच्या ह्याच्यामध्ये अशी काही लोकं पण मिळत आहेत की त्यांना ते प्रॉपर गाईड करतात. मी त्याला शब्द वापरेन, कल्चर ऑफ अकॅडमिक एक्सलन्स कुठेतरी लॅक होतोय. एकतर मला ते कॉलेजमध्ये जायचंच नाही आणि दुसरं जे महाराष्ट्रातील विद्यापीठे आहेत ती कुठेतरी ह्या स्पर्धा परीक्षेच्या किंवा ओव्हरऑल 21व्या शतकाच्या परिप्रेक्ष्यामध्ये मागे पडतायत का? 21व्या शतकाला जे अपेक्षित स्किल आहेत, 21व्या शतकाला जे अपेक्षित गोष्टी आहेत ते करण्यामध्ये, याचा सुद्धा प्रामाणिक विचार व्हायला पाहिजे. सो जर मला टॉप रँक पाहिजे असेल तर परीक्षेची डिमांड समजून काही गोष्टी कराव्या लागतील. परीक्षेला जे अपेक्षित आहे ते करावं लागेल. सुलभीकरणाच्या याच्यातून बाहेर पडून काही गोष्टी कराव्या लागतील. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याकडे पोटॅन्शियल आहे, ते आपल्याला हार्नेस करावं लागेल. ते पोटॅन्शियल GDPची संकल्पना आहे, ते पोटॅन्शियल हार्नेस करावं लागेल. ते करण्यासाठी जे काही करावं लागेल ते प्रामाणिकपणे करण्याचा याच्यापुढे आपण प्रयत्न करूया. ही उद्देश काय होता, तुम्हाला डिस्करेज करणं हा नव्हता की अरे निराशा यावी असं पण नव्हता, तर एक प्रामाणिक त्याच्यावरचा डिस्कोर्स व्हावा, त्याच्यावरचं तुमचं असेसमेंट व्हावं आणि त्याच्यातून आपल्याला पुढे महाराष्ट्रातील टॉप रँकर दिसावे, पहिल्या 10मध्ये, पहिल्या 15मध्ये, किंबहुना महाराष्ट्रातील पहिला. त्यावेळेला अभिमानाने आपण म्हणू ना की महाराष्ट्रातलं पाऊल पडतं पुढे.